या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक 3च्या उमेदवार प्रज्ञाताई बोडखे आपल्यासोबत आहे. ताई, आपण प्रभाग क्रमांक 3 उमेदवार दाखल केली आहे, महाविकास आघाडीकडून आपण लढत आहात. नेमका आपला वरुड नगर परिषद लढण्याचा काय विषय आहे?
नमस्कार, मी प्रज्ञा बोडखे. मी महाविकास आघाडी तुतारी शरदचंद्र पवार या गटातून माननीय आदरणीय हर्षवर्धनजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय डॉक्टर प्रवीण चौधरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपली नगर परिषदच्या निवडणुकीसाठी उमेदवारी दाखल केलेली आहे. आणि माझा हाच ध्यास आहे की महिलांपर्यंत आपण रोजगार निर्मितीचे अनेक माध्यमं तयार करावेत आणि काही पुरुष मंडळी आहेत, काही महिला मंडळी आहेत, त्यांना रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करत राहावे, हा माझा एक ध्यास आहे. आणि त्याचबरोबर माझे आतापर्यंतचे सुद्धा कार्य आहे की माझ्याजवळ शिवण क्लासला किंवा पार्लरला 750 ॲडमिशन आहेत आणि विनामूल्य शिक्षण आपण देत आहोत. त्यांना स्टायपंडची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि पुढेही मला जर प्रभागाने जर सहाय्यता केली आणि मला जर उमेदवारी दाखल केल्यावर मला जर यश संपादन झालं, हा माझा ध्यास आहे की महिलांपर्यंत जास्तीत जास्त योजना महिलांपर्यंत पोहोचाव्यात आणि त्यांना कार्यक्षम करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी महिलांना सहाय्यता करावी, हा माझा नगर परिषदच्या निवडणुकीनंतर ध्यास आहे. आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपण वरुड नगरीतील लोकांनी भरभरून मतदान करा आणि निवडून द्या. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी आदरणीय प्रशांत धुर्वे सर यांनासुद्धा भरघोस मतांनी निवडून द्या. आणि महानगरपालिकेत जे भ्रष्टाचार सुरू आहे किंवा अनेक समस्या आहेत, त्या भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका प्रशासन व्हावं अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे आम्हा सर्व उमेदवारांना तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्यावी. माझी उमेदवारी प्रभाग क्रमांक 3 मधून आहे आणि माझे चिन्ह तुतारी वाजविणारा माणूस आहे आणि तुम्ही सर्वांनी मला माझ्या चिन्हावर भरघोस मतांनी मला निवडून द्यावे. आणि आदरणीय भैय्यासाहेब देशमुख आणि गिरीशभाऊ कराळे आणि आदरणीय डॉक्टर प्रवीण चौधरी सरांच्या नेतृत्वाखाली मला भरघोस मतांनी निवडून द्यावे हीच इच्छा.
सोबत प्रभाग क्रमांक 3च्या उमेदवार प्रज्ञाताई बोडखे आहेत. त्यांनी बोलून दाखवलं आहे की वरुडच्या विकासाकरता माझी उमेदवारी आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या माध्यमातून त्यांनी एक नागरिकांना आवाहन केलं. प्रभाग 3मधील नागरिकांचे आशीर्वाद घेण्याकरता त्या पोहोच जात आहेत. पाहत राहा कॅमेरा निकू पावनीसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.